सोमवार एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस. मार्क लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एके दिवशी योहानाचे शिष्य आणि परुशी उपवास करीत होते. तेव्हा लोक येऊन येशूला म्हणाले, योहानाचे शिष्य आणि परुशांचे शिष्य उपवास करतात, पण आपले शिष्य उपवास करत नाहीत, याचे कारण काय? येशूने त्यांना म्हणाला, वऱ्हाड्यांबरोबर वर आहे तोपर्यंत उपवास करणे त्यांना शक्य आहे काय? वर त्यांच्या बरोबर आहे तोपर्यंत त्यांना उपवास करणे शक्य नाही. तरी असे दिवस येतील की वर त्यांच्यापासून काढून घेतला जाईल, तेव्हा त्या दिवसात ते उपवास करतील. कोणी कोऱ्या कापडाचे टिगळ जुन्या वस्त्राला लावून लावत नाही. लावले तर धड करण्या करण्याकरिता लावलेले टिगळ त्याला म्हणजे जुन्याला फाडते आणि छिद्र मोठे होते. कोणी नवा द्राक्षारस जुन्या बुदल्यात घालत नाही. घातला तर नव्या द्राक्षारसाने बुदले फा फुटते, द्राक्षारस सांडतो आणि बुदलेही निकामी होतात. म्हणून नवा द्राक्षारस नव्याच बुदल्यात घालावा. चिंतन. चर्चने आपल्याला दिलेल्या परंपरे परंपरेपैकी एक म्हणजे पवित्र प्रभुभोजन घेण्यापूर्वी एक तासाचा उपवास करण्याची प्रथा कॅथलिक चर्चच्या श्रद्धाग्रंथात म्हणतो. या साक्रामेंताची स्व स्वागताची योग्य ओके चिंतन चिंतन चर्चने आपल्याला दिलेल्या पारंपरिकपैकी एक म्हणजे पवित्र प्रभुभोजन घेण्यापूर्वी एक तासाचा उपवास करण्याची प्रथा कॅथलिक चर्चच्या श्रद्धाग्रंथात म्हणते. या साक्रामेंताची स्वागताची योग्य तयारी करण्यासाठी विश्वासूजनांनी आवश्यक असलेले उपवास पाळले पाहिजे. हे पूर्वी काटेकोरपणे पाळले जात असत, परंतु आज आपल्यापैकी काही जण हे विश्वासूपणे पाळत नाहीत. शुभवर्तमानातील बाप्तिस्मा देणाऱ्या योहानाचे शिष्य आणि परुशी येशूच्या शिष्यावर नाराज आहेत, कारण ते उपवास करत नाहीत. उपवास ही तीन सर्वात महत्त्वाची धार्मिक कर कर्तव्यापैकी एक आहे. इतर आहेतच प्रार्थना करणे आणि दान. उपवास व पारंपरिकपणे यहुदी धर्म पाळण्याचा एक भाग आहे आणि देहाला ताब्यात ठेवण्यासाठी, स्वतःला नम्र करण्यासाठी आणि देवाची दया मागण्यासाठी एक साधन म्हणून आहे. काहीसाठी भीती आणि कडक सामाजिक न्यायामुळे अनेक पद्धतीप्रमाणे ते एक दिखावा बनले आहे आणि त्याचा अर्थ गमावला आहे. उपवास हा परिवर्तन आणि प प तपश्चर्यासाठी केला जातो, पण जर प्रभू आपल्यासोबत असेल आणि आपण त्याच्याकडे पाहत असू तर उपवास का करावा?
तो आपल्या हृदयाचा विषय नाही का, ज्याला आपण शोधू इच्छितो आणि ज्यामध्ये आपण विश्रांती घेऊ शकतो ते एकमेव आहे. येशू उपवास करण्याविरुद्ध नाही. शेवटी वाळवंटात त्याच्या बाप्तिस्मानंतर त्याने चाळीस दिवस आणि चाळीस रात्र उपवास केला आहे. आपल्याला शिस्तीसाठी आपण अजूनही स्वामी आहोत याची खात्री करण्यासाठी उपवास करावा लागतो.